आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गाचा पाहणी दौरा, कामे वेळेत पूर्ण करण्याचे आदेश. आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील पालखी मार्गाची पाहणी माननीय मुरलीधर मोहोळ, केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पाहणी दौऱ्यात माजी आमदार हेमंत रासने, पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम तसेच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार सहभागी झाले होते. या दौऱ्यात पालखी मार्गावरील विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांची पाहणी करताना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कामे वेळेत पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच वारकरी बंधू भगिनींसाठी नियोजित करण्यात आलेल्या सुविधा, स्वच्छता, पिण्याचे पाणी, वैद्यकीय व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रण याबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. वारकरी सोहळ्याचा शिस्तबद्ध आणि सुरक्षित मार्गाने पार पडावा यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. पालखी मार्गाची सुधारणा, रस्त्यांची डागडुजी, प्रकाश व्यवस्था आणि विविध सेवा सुविधा यांच्या कामांचा आढावा घेऊन तातडीनं आवश्यक ते बदल करण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. वारी काळात लाखो वारकरी पुण्यात दाखल होतात. त्यांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज असून सर्व संबंधित यंत्रणा समन्वयानं काम करत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.